नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते, आपलं माझ्या mohite vlogs या चॅनलवरती स्वागत. तर आज आपण जाणार आहोत माझ्या भावाच्या, म्हणजे माझा लहान भाऊ, त्याचं आहे लग्न. तर त्या लग्नाला आपण चाललो आहोत. तर लग्नासाठी तुम्ही गेल्यानंतर आपण मी तुम्हाला दाखवणार आहे कसं लग्न आहे, कुठे लग्न होणार आहे, ते रबाळ्याला होणार आहे, तर त्या हॉलवरती जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि भावाचं लग्न आहे ते कसं होतं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मग जाऊया लग्नासाठी. गेल्यानंतर मी तुम्हाला पुढचा प्रोग्राम कसा आहे तो दाखवणार आहे. तर व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया लग्नामध्ये.
तर आता आपण इथं पाहतोय की नवरा जो वधू आहे, जो वर आहे, तो अगरबत्ती आणि मेणबत्ती डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना लावणार. तसंच आता हार घालताना आपण पाहायला भेटतोय. आता त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर घरचा कार्यक्रम सर्व आटपल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही नमोत असतो, म्हणजे पंचशिला घेतो आणि पंचशिला घेतल्यानंतर आम्ही पुन्हा हॉलच्या दिशेने जाण्यास तयार होतो. तर आता हा जो नवरा आहे म्हणजेच माझा भाऊ आहे, तो आता भगवान गौतम बुद्ध आणि यांच्या प्रतिमाना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाना हार घातला.
भाऊ राहिला रे.
त्यानंतर अगरबत्ती प्रज्वलित करणार, मेणबत्ती प्रज्वलित करणार. त्यानंतर पुढचा कार्यक्रम म्हणजेच एक पंचशिला आपण घेतो, त्याप्रमाणे पंचशिला घेणार आणि पुढे जाणार. तर ही अगरबत्ती लावून झालेली आहे. त्यानंतर हा आमचा भाचा म्हणजे सॉरी त्यानंतर हा आमचा भावाचा मुलगा म्हणजे जो आहे
मागो हा करवला आजचा. तर हा करवला कसा वाटतो बघू जरा पुढे राहा बघू.
हा भावाचा मुलगा थोडी गंमत त्याची करताना थोडे पाहत आहे तुम्ही.
हा असा बघू करवला बघा, काल बघून कसा आहे करवला.
खूप कार्टून आहे, खूप मस्ती करतो.
आणि हा नवरदेव आजचा कोका कोरा पान.
तर आता सर्व तयारी झालेली आहे तिथंच बाजूला. तर आता सर्व तयारी आहे.
ही आमची आई, मम्मी आमची,
ही माझी मम्मी आहे, म्हणजेच आई आहे माझी.
आमचे मोठे बाबा,
त्यानंतर इकडे हे आमचे चुलते मोठे चुलते सर्वात मोठे.
हे आमचे चुलते वडीलधारी माणूस. आणि हे आमच्या कोण आहे, आमच्या काकी,
त्यानंतर ही आमची चुलती म्हणजे की काकी आम्ही जिला बोलतो, ती काकी इथे उभी आहे.
हे नवरदेव. आणि आमचे मोठे बंधू अध्यक्ष आमच्या टीमचे, हे आमच्या वहिनीच आहेत.
इकडं हा नवरा, या साईडला इकडे माझे बंधू मोठे जे तुम्ही पाहताय या व्हिडिओमधून. त्यानंतर ही आमची मोठी वहिनी जी की आणि तिच्या बाजूला जी दिसते तिची मुलगी म्हणजे मोठ्या भावाची मुलगी.
नमस्कार. हा, आणि ह्या त्यांच्या कन्या,
त्यानंतर इकडे जो कार्टून आहे पाठीमागं उभा तो छोटा मुलगा, आणि हे जे उभे आहेत व्हाईट शर्ट ते माझे वडील.
हे बाबा, हे वराचे पालक.
त्यानंतर ही भावाची मुलगी आणि त्यानंतर नवरा मुलगा आहे जो भाऊ आहे तो बाहेर दरवाजाला हार लावताना पाहायला भेटतोय. त्यानंतर इथं हार लावून झाल्यानंतर तो पुन्हा आतमध्ये येईल. आपण पाहतोय हार लावताना कशा पद्धतीने आपण इकडं हार घराच्या बाहेर आतमध्ये म्हणजे लग्न वगैरे असेल तर आमच्या कोकणात ही परंपरा आहे की अशा पद्धतीनं हार वगैरे लावलं जातं, म्हणजे सजावटसुद्धा केली जाते.
गोल गोल फिरव ना त्याला, असा वर गोल गोल फिरवून हा या फिरव त्या डबल डबल त्याच्यावर तिच्यावर. हा
म्हणजे नवरा मुलगा असतो तो सर्व या गोष्टी करत असतो, त्याला सांगितलं जातं की असं कर तसं कर केलं जातं. त्यानंतर पुन्हा आमचा कार्टून खुर्चीवर बसला.
हे आजचं आज टोकना टोकना साहेब हे, आणि ही टोकणी, आणि हे नवरदेव, आणि एक ते एक टोकना गेला आतमध्ये, त्यांचे आपण संपर्क.
आता बघा त्याची रिॲक्शन कशी आहे ती. ही आमची भावाची मुलगी. त्यानंतर हा नवरा खुर्चीत बसला आहे, त्याच्याच बाजूला तो बसला आहे.
हे टोकना आहे, बघून घ्या कसा आहे तो टोकना.
टोकणा म्हणतात त्याला, टोकणा. तर टोकणा बसलेला पाहायला भेटतोय. तर काहीतरी तो बडबडतोय.
हा या हा दुसरा टोकला आहे बघा, एंट्री मारतो ती एक नंबर.
त्यानंतर हा मोठ्या भावाचा मुलगा आहे.
आई शपथ, अरे जबरदस्त, हसू नको.
त्यानंतर हा मोठ्या भावाचा मुलगा आहे जो ॲक्शन देतोय कॅमेरा पकडल्यानंतर पुढे येऊन दाखवतोय. त्यानंतर आता पंचशीला सुरुवात झाली. तर आपण सर्वजण एकत्र आलोत आणि जे ओ भाऊ भाऊ होते ते सर्वांनी पंचशीलला सुरुवात केलेली आहे. सुरुवात केल्यानंतर पंचशील झाल्यानंतर आम्ही सर्वजण एकमेकाला सांगून सर्व तयारी केलेली होती. तर हॉलकडे जाण्याची तयारी केली. आता पंचशीला इथं संपले आहे, मी थोडंच दाखवले मी तुम्हाला. त्यानंतर आम्ही हॉलवर पोहोचलो. हॉलवर पोहोचले आपल्या पाहता नालंदा मेडिटेशन सेंटर ऐरोली विपश्यना नालंदा केंद्र हे तुम्ही पाहताय. या केंद्रावरती आमचं एक लग्न समारंभ झाला. तर हे मेडिटेशन सेंटर पण आहे, तिथे मेडिटेशन आणि शिक्षणसुद्धा दिलं जातं. त्याचप्रमाणे इथं लग्नसुद्धा लावलं जातं. अशा प्रकारचा हा हॉल होता. तुम्ही पाहताय सर्व लोक बसलेत या हॉलमध्ये आणि हा हॉल खूप मोठा आहे, असं काय नाही, हॉल खूप मोठा आहे.
अरे अंधार अंधार येतो सर्व रे, लय अंधार अंधार येतो रे.
तिथं जर कसं आहे पन्नास ताटांवरती असं काही पैसे घेतात ते दहा हजार पंधरा हजार अशा प्रकारे.
हा हा
तुम्ही सुद्धा तिथे जाऊ शकता.
हा आला आला.
म्हणजे ऐरोलीमध्ये हा येतो विपश्यना केंद्र. विचारलं मेडिटेशन केंद्र कुठं आहे तर कोणीही सांगेल सेक्टर सहा आठमध्ये, सेक्टर आठमध्ये सहा सहा नंबर रोड असं काहीतरी आहे. तर इथं तुम्ही जाऊन अवश्य इथं आपल्यासुद्धा लग्नाची ऑर्डर जर तुम्हाला द्यायची असेल किंवा तुम्हाला लग्न इथे करायचं असेल तर मोठा हॉल आहे, चांगला आहे, सुंदर आहे आणि कमीत कमी पैशात होतं. म्हणजे पंधरा सोळा हजार रुपये असले तरी पन्नास लोकांचा जेवणाचा खर्च आरामात जाईल आणि भंतेंचा काय खर्च असतो तो अशा प्रमाणे म्हणजे दान आपण देतो ते. अशा प्रकारे हा हॉल आहे, खूप मोठा आहे. या साईडला इकडे आहे, एका बाजूला इकडं अजून मोठं जेवणासाठी सोय आहे. तर आता नवरा नवरी जेव्हा पुढे येतात तेव्हा हे दोन भेटतात, ते वडील आणि त्यांचेच मुलीचे वडील असं भेटवलं जातं.
शाबास शाबास
त्यानंतर आमची आई, त्यानंतर मुलीची आई, हे दोघांना भेटवलं जातं. मी पाहता कशा प्रकारे हे दोघं भेटतात, हे त्यांनीच सांगितलं हे भेटतात.
शाबास. टाळ्या.
त्यानंतर सर्व कार्यक्रम झाल्यानंतर नवरा नवरी दीप प्रज्वलन करताना तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय.
परमिशन नाही ना,
आणि हे दीप प्रज्वलन करण्यासाठी भंते तिथे सांगत असतात का त्या पद्धतीनं नवरा नवरी सर्व हे करत असतात.
भीती वाटते.
तर अशा पद्धतीनं इथं दीप प्रज्वलन होतं आहे हे तुम्ही पाहताय. दोघांचेही फोटो, दोघंही डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना त्यांच्या प्रतिमांना इथं एक दीप प्रज्वलन करतायत कशा पद्धतीनं तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर हे सर्व कार्यक्रम आटपल्यानंतर सर्व लोक आपल्या खुर्च्यामध्ये बसले होते, सर्व आपापल्या जागेवर बसले होते. त्यानंतर या दोघांचा लग्न समारंभ पुढे होणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार. तर आता दीप प्रज्वलन करून झालेलं आहे, तर पुढे पाहूया आपण काय करतायत. त्यानंतर सर्व लोक उभे राहिलेत. आता प्रथम पंचांग प्रणाम जो असतो बुद्ध रा रीतिरिवाजाप्रमाणे, त्याप्रमाणे इथं आपल्याला हा रीतिरिवाजाप्रमाणे पंचांग प्रणाम करताना पाहायला भेटतात. हे पंचांग प्रणाम चालू आहे. त्यानंतर ते
फोन लावतोय ना.
बसतायत तिथेच आणि बसून लग्न, खुर्चीत नाही तर बसून लग्न झालेलं आपल्याला इथं पाहायला भेटतं. दोघं उभे राहिले. आता दोघंही एकमेकाला कुंकुम टिळक म्हणजेच साखरपुडा झाल्यानंतर जे करतात ते कुंकुम टिळक करतात आणि एकमेकाला पेढा भरवताना पाहायला भेटतात. तरी दोघंही नवरा नवरी एकमेकाला पेढा भरवतात. थोडा अंधार होता, लाईट नव्हती तिथे जास्त एवढा, म्हणून अंधार होता, तर आपल्या कॅमेऱ्यामध्ये एकदम थोडं ब्लॅक आलं आहे. तर अशा पद्धतीने आता हे एकमेकाला अंगठी घालणार आहेत. तर ही अंगठी मुलीकडून आहे, तर मुलाला घालणार आहेत, पाहता तुम्ही.
अरे उजव्या हातात ना
तर ही अंगठी त्यानंतर मुलगा मुलीला अंगठी घालताना पाहायला भेटतोय. मुलगी आता मुलगा मुलीला अंगठी घालतोय. तर अशा पद्धतीने हा साखरपुडा इथं संपन्न झाला. साखरपुडा संपलेला आहे. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकताय लग्नाचा विधी थोड्याच वेळात चालू होईल. म्हणजे प्रथम साखरपुडा, कारण साखरपुडा झाला नव्हता, एकत्रच लग्न आणि साखरपुडा घेतलेला असल्याने हे दोघं एकमेकाला अंगठी घातली पहिले प्रथम साखरपुडा झाल्यानंतर. त्यानंतर दोघांनी साखरपुडा झाल्यानंतर अंगठी घातली. त्यानंतर पुढचा कार्यक्रम पुढे आहे, तर तुम्ही तो पहा.
हे होय, मेहनत बाजूला घालून
त्यानंतर पाच बायका ज्या म्हटलं जातं आणि त्या म्हणाल सुवासिनीच्या कुंकुम टिळक दोघांनाही करतात नवरा नवरीला, त्यासाठी या पाच बायका उभ्या राहिलेल्या पाहायला भेटतात. हे सर्वांचं हे असं असतं सर्व ठिकाणी, ज्या ठिकाणी साखरपुडा होतो त्यानंतर साखरपुडा झाल्यानंतर अशा प्रकारे या दो चार महिला असतात, पाच महिला असतात, त्या महिला येऊन नवरा नवरीला दोघांनाही कुंकुम टिळक लावताना आपल्याला पाहायला भेटतात. ही रीतिरिवाजच आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे नवरा नवरी जे सौभाग्य त्यांना प्राप्त होतं. त्यानंतर साखरपुडा झाल्यानंतर या पाच महिला असतात, त्या येऊन या नवरा नवरी दोघांनाही कुंकुम टिळक करताना पाहायला भेटतात. अशा पद्धतीने या नवरा नवरींचा कार्यक्रम झाल्यानंतर नवरा नवरीचा कुंकुम टिळक केल्यानंतर पुढचा कार्यक्रम पुढे असेल तो आम्ही दाखवणारच आहोत.
फोटो काढत नाही, फोटो नाही काढत.
पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढे कसं झालं, कशा पद्धतीनं हॉल आहे, कशा पद्धतीचं इथं सोयीसुविधा आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा या या इथं हॉल आहे जो इथं लग्नाचा कार्यक्रम होतो तिथे व्हिजिट करू शकता. हे विपश्यना केंद्र आहे ऐरोली ईस्टला आहे. ते ऐरोली ईस्टला गेलं की तुम्हाला कोणीही सांगेल, किंवा रबाळे ईस्टला गेलं की तुम्हाला कोणीही सांगेल. रबाळ्यावरून जायलासुद्धा रोड आहे, ऐरोलीवरून जायलासुद्धा रोड आहे. तर तुम्ही तिथे जाऊ शकता आणि तुमचा हॉल तुम्हाला जर लग्न करायचं असेल तिथं बुकिंग करू शकता. कारण इफोर्ट म्हणजे जे आपण हॉलवरती जास्त पैसे भरतो चाळीस पन्नास हजार रुपये, त्याच्यापेक्षा इथं गेलात तुम्ही तर तुम्हाला त्या ज्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही तिथे लग्न करू शकता. दुसरं म्हणजे इथं जेवणाची वगैरे सोय यांच्याकडे असते. ते पैशामध्ये आपण ते काय असेल तर तुम्ही त्याच्याशी बोलवू शकता. आणि इथं जर तुम्हाला रजिस्टर लग्न असं करायचं असेल तरी करू शकता लोकांना जाऊन, किंवा साधं जर लग्न करायचं असेल म्हणजे चार पाच लोकं घेऊन जाऊन रजिस्टर, तरीसुद्धा इथं सोयीसुविधा उपलब्ध आहे.
ए अरुण इकडे जे क्वेश्चन देईल ना व्हिडिओ देणार ना, नंतर तू बोल.
ते आपल्याला सर्टिफिकेटसुद्धा देतात आणि ते सर्टिफिकेट आपण कुठेही वापरू शकतो.
हा झालं झालं.
अशा पद्धतीसुद्धा सोयी आहे. तुम्हाला जर रजिस्टर लग्न करायचं आहे किंवा तुम्हाला फक्त साधंच चार पाच लोकं घेऊन जाऊन लग्न करायचं आहे तरीसुद्धा इथे लग्न लावून दिलं जातं. फक्त एवढंच तुम्हाला आधार कार्ड, दोघांचंही मुलामुलीचं आणि सहमती पालकांची असणं गरजेचं आहे, तर इथं लग्न लावून दिलं जातं. अशा पद्धतीने हा हॉल आहे. तिथं दोन्ही पद्धतीनं लग्न होतं. म्हणजेच तुम्ही मोठं लग्नसुद्धा करू शकता आणि छोटं म्हणजे साध्या साधंसुद्धा लग्न इथे करू शकता.
ठीक आहे चल.
दोन्ही प्रकारची इथं सोयीसुविधा आहेत. तर तुम्ही या जर संपर्क तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही नालंदा विपश्यना केंद्र इथं तुम्ही ऐरोलीमध्ये सहजरित्या जाऊ शकता आणि तिथे बुकिंग करू शकता. तर ना नवरा नवरी आता लग्नासाठी उभे राहिले तर प्रतिज्ञा घेत आहेत एकमेकाची. त्यानंतर हे आता एकमेकाला हार घालणार. दोघंही उभे आहेत. आता जी पंचशिला होते, त्यानंतर लग्नविधी होतो, तो लग्नविधी आता थोड्याच वेळात होईल. तत्पूर्वी या दोघांना काही इन्स्ट्रक्शन, काही सूचना दिल्या जात आहेत. त्या सूचना दिल्या जातात म्हणजेच काय, त्या सूचना कशा पद्धतीनं काय करावं आणि पुढे कसं काय प्रतिज्ञा वगैरे घेतली जाते, मी माझ्या पत्नीचा वगैरे असं काय म्हटलं जातं, ती तुम्हाला थोडं ऐकायला येत असेल बॅकग्राऊंडमध्ये, कारण मी व्हॉइस ओव्हर करतो याच्यावरती, कारण हा व्हिडिओ आधीच बनलेला आहे, तर व्हॉइस ओव्हर करतो मी. तर तुम्हाला सर्व काही ऐकायला येत असेल. खूप सारं जे काही होतं, प्रतिज्ञा होते, बुद्धवंदन होते, भीमवंदन, ते सर्व तुम्हाला ऐकायला येत असेल. तर हे भंते दोघं आहेत, त्या दोघं भंतांनी यांचं दोघांचं लग्न लावलं. तर आता लग्नविधी चालू आहे. दोघंही नवरा नवरी उभे आहेत. सर्व लोक आपल्या हातामध्ये फुलांच्या माळा, फुलं घेऊन तयार आहेत, कारण लग्न झाल्यानंतर नवरसपय्य बोलल्यानंतर जे लग्न होतं आणि त्यानंतर सर्व लोक या वधूवरावर पुष्पांचा वर्षाव करतात. त्यानंतर हे वधूवर एकमेकाला हार घालताना पाहायला भेटतात. म्हणजेच ते नवरा नवरी म्हणजे नवरा बायको होतं, ते फुलं वाटताना आमचेच चुलते जे की तुम्ही पाहता. आणि ज्या त्या साईडला जे पाहायला भेटतंय ते भगवान गौतम बुद्धांच्या तीन मोठ्या मूर्त्या आहेत. त्याच्याच पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आहे. आणि खूप सारं मोठं हे विपश्यना केंद्र आहे, ते तुम्ही तिथं पाहू शकता कशा पद्धतीने दिसतंय व्हिडिओमध्ये. त्यानंतर ह्या लग्न समारंभ पार पडल्यानंतर पुढेचा कार्यक्रम काय आहे, पुढे जागा कसं आहे, जेवणाची सोय कशी आहे, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर आता लग्न समारंभ पार होतोय, तुम्ही पाहूया कशा पद्धतीने लग्न लागतं.
ए थांब आधी, थांब इकडं, खाली बस.
सत्वानकासमुदरमिव
फोनमध्ये नंतर स्लोमो काढ, स्लोमो एकामध्ये स्लोमो चालू कर.
सन्तेन सोमविधिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
आहे थांब.
सज्जं विहाय मतिसा चकवाटसिन्धु वादाभिरूपितमनं अत्यन्तं भूतं पय्यापदीपजलितो जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
टाका
नन्दोपनन्दभुजगं द्विविधान् महिन्दे
फुलं फुलं उचलतील त्याचा व्हिडिओ कर मग.
फोटो नाही काढत आहे फोटो
इदुपदेशविधिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
मी फोटो काढतो, मी व्हिडिओ काढतोय.
दुर्गातीत भुजगेन सुदारुणं
ए बाजू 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 इकडं.
ज्ञानं गदेन विधिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
ए बाजू कर ना बाजू.
एतापि बुद्ध जयमङ्गलया सगता कोटिन दिने सरते मटन्ति ध्वाननेक विविधानि चुपाटवानि मोकं सुखानधिगमेय नरो सपञ्योति।
ए टाका.
साधु हार घाला. सा भरते आपलं मंगळसूत्र द्या.
अरे सर ते पद्धती झालं तरी तुम्हाला.
तर अशा पद्धतीनं आता लग्न समारंभ पार पडला आहे, म्हणजेच त्या दोघांचं लग्न लागलं आहे.
तर्फे एकदा जोरदार टाळीचा गजरात अभिनंदन करा.
आणि लग्न लागल्यानंतर त्यांच्यावरती कशा पद्धतीनं पु-, पुष्पांचा वर्षाव झाला आहे, सर्व लोकांनी आपल्या टाळ्या वाजवून त्यांचं स्वागतसुद्धा केलं आहे.
वधूला मंगळसूत्र घालत आहे.
आणि हा इथंच लग्न पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला भेटतं.
वधूच्या गलेमध्ये मंगळसूत्राचा हार घालत आहे.
त्यानंतर सर्व लोक आपापल्या जागेवर बसतात, पेढ्याचे वाटप होतं, सर्व काही त्यांना खायला दिलं जातं.
हे भारतीय परंपरा आहे.
त्यानंतर दोघंही हे वधूवर आहेत, त्यांना वधू जो नवरा आहे तो मुलीच्या गळ्यात मंगलसूत्र घालताना पाहायला भेटतो.
भोजनचा रेडी आहे, सर्वांनी भोजन करून घ्यायचं आहे. अजून काय दागिना असेल, काय असेल तर ठेवलेलं सर्वांना घेऊन या.
मंगलसूत्र आता मुलाने मुलीला घातलेलं आहे. त्यानंतर हे मुलाने बनवलं मंगलसूत्र होतं. त्यानंतर त्याच्या आईने सुद्धा एक मंगलसूत्र बनवलं होतं मुलीसाठी, ते सुद्धा तिला परिधान करताना तिची आई ते पाहायला भेटते,
कॅमेरा खतरनाक आहे.
या
ते सुद्धा त्या मुलाला देते.
आईच्या माध्यमातून मंगळसूत्र देत आहे.
ती सुद्धा आपण पाहताय कशा पद्धतीने ही आईसुद्धा मुलाला हे मंगलसूत्र देते. जी पाहताय तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने ही मुलाला देते.
त्यानंतर मुलगीसुद्धा मुलाला मंगळसूत्र घालते, ते तुम्ही सुद्धा पाहू शकताय. अशा पद्धतीनं हा लग्नाचा कार्यक्रम असतो. लग्न म्हणजेच आपल्याला खूप आनंद वाटतो, तसाच आनंद प्रत्येकाला वाटत असतो आणि सर्वांना वाटत असतं की आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद दृश्य कैद व्हावे. त्याच पद्धतीनं प्रत्येकानं जोने त्याने ज्याला ज्याला शक्य झालं त्या प्रत्येक व्यक्ती आपल्या कॅमेऱ्यामध्ये हे क्षण टिपत असतात. टिपल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं लग्न होतं आणि आपल्याला ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतं. इथपर्यंत जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हे अशा प्रकारे लग्न होतं. तुम्ही पाहू शकता या लग्नाचा कसा समारंभ होता, कसं लग्न होतं आणि पुढे काय कार्यक्रम आहे ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. तर तुम्ही शेवटपर्यंत पहा. लग्नाच्या नंतर कशा प्रकारे जेवणाची पद्धत असते, कशा प्रकारे जेवणाची सोय असते ते सुद्धा तुम्ही तिथे पाहू शकता. फुलांचा वर्षाव झाल्यानंतर खाली सर्व फुलंच फुलं पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. खूप सारे फुलं होतं, कारण आपण त्यांना आशीर्वाद देत असतो ते फुलांच्या माध्यमातून. त्यानंतर लग्न झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम असतो जेवणाचा. तर जेवणाला कुठे जाणार, कसं जाणार आणि कशा पद्धतीने जेवणाची सोय केली ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. सुंदर अशी जेवण होतं, सुंदर असं मस्त होतं. जेवणामध्ये काय होतं ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून जेवणा जेवणाचा व्हिडिओ दाखवेल, तेव्हा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ते सुद्धा दाखवेन जेवणामध्ये काय काय असतं, कशा पद्धतीचं जेवण असतं. खूप चांगल्या पद्धतीचं जेवण असतं खूप सारं. त्यानंतर आता हे नवरा नवरी पुन्हा एकदा बुद्धं नमामि धम्मं नमामि म्हणजे लग्न झाल्यानंतर आशीर्वादाची गाथा असते, त्यासाठी इथं आता गुडघ्यावर बसलेल्या पाहायला भेटतात. ते पंचांग प्रणाम करणार भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. त्यानंतर पुढचा कार्यक्रम आहे जो बक्षिसांचा असतो, तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने बक्षिसं घेतली जातात, म्हणजेच जे रिसेप्शन ज्याला बोललं जातं तर कशा पद्धतीने असतं ते सुद्धा तुम्हाला दाखवणार. ते लग्न झाल्यानंतर लगेच केलं जातं. तर आता भंतेजी सांगतायत तिकडे खुर्च्या आहेत, त्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्यांवरती बसण्यासाठी. तर त्यानंतर हे नवरा नवरी तिकडे बसले. त्यानंतर जेवणाची सुरुवात झाली. तर जेवणामध्ये काय असतं, तर हे सर्व महिला मंडळ या ठिकाणी बसलेले पाहायला भेटतात. त्यानंतर इकडं पुढे सर्व पुरुष मंडळ आणि जो तिकडं पुरुष मंडळ बसलेले दिसतात तिकडं तो स्टेज आहे, तिथे रिसेप्शन असतं. हा दुसऱ्या साईडला हा हॉल आहे. म्हणजेच ए आप तुम्ही जर लग्न तिथे केलं तर तुम्हाला खूप सारी जागा स्पेस आपल्याला उपलब्ध भेटते कमीत कमी पैशात. आणि तुम्हीसुद्धा असा मोठा हॉल आहे तिकडं बसण्यासाठी, तिकडंसुद्धा एक लग्न होऊ शकतं. म्हणजे पण तिकडं लग्न नाही, रिसेप्शनसाठी देतात, कारण दोन लग्न असतील तर एकाला तिकडे रिसेप्शनमध्ये आणि एकाला इकडे हॉलमध्ये असं पद्धतीने ठेवलं जातं. तर ही जेवणाची पंगत खूप सारी मोठी जागा ही दुसऱ्या हॉलमध्ये आहे, म्हणजे त्याच्याच बाजूला खूप सारी मोठी जागा आहे तुम्हाला पाहायला भेटते. ही पंगत लागली, ही पंगत त्यासाठी जेवण. तर जेवणामध्ये काय असतं तर पुन्हा आपण हे दा पाहतो या ठिकाणी लग्न लागलं होतं आणि अशा पद्धतीने हा इकडचा पेज आहे. भगवान गौतम बुद्धांच्या तीन भल्या मोठ्या मूर्त्या, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हे घरी आल्यानंतर तर जेवणामध्ये काय होतं, भात होता, चपाती होती, दोन प्रकारच्या भाज्या होत्या, गुलाबजाम होते, त्यानंतर पापड असतात ते पापड होते, त्यानंतर लोणचं होतं, त्यानंतर आपल्याला तिथे पाण्याची सोय वगैरे असते, सर्व काही असतं तिथे. सर्व तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डबलसुद्धा घेऊ शकता. म्हणजेच जर तुम्हाला भाजी पाहिजे, भात पाहिजे तर तुम्ही पुन्हा जाऊन घेऊ शकता आणि ताटावर पैसे असतात तिथे. तर अशा प्रकारे तिथं सुंदर अशी सोय असते. तुम्हाला या लग्नाच्या तिथं मीच व्हिडिओ काढला होता, परंतु तो दाखवण्यात आला नाही, कारण माझ्या कॅमेऱ्यामध्ये तो सेव्ह झाला नाही. तर तो दाखवण्यासाठी क्षमा मागतो कशा पद्धतीने जेवणाची सोय होती. जर असेल तर पुढे तुम्हाला दिसेल, जर नसेल तर सॉरी त्यासाठी. तर जेवणाची सोय अशी होती आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण इथे पाहतो या भगवान गौतम बुद्धांनी याच्या मूर्त्या आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या. तर शेवट आपण व्हिडिओच्या शेवटकडे येतोय. त्यानंतर घरी आल्यानंतर हा कार्यक्रम होता, जी ओळख करतात ते नवरा नवरी घरी आल्यानंतर ओळख असते, ती ओळख करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत. तर आम्ही प्रत्येक आमच्या परिवारातले सर्व लोक एकत्र जमल्याने आम्ही ओळख करण्यासाठी आपण इथे आलो. ही नवरा नवरी आहेत जे की उभे आहेत, त्यांची ओळख करून सर्व नाव काय ठेवायचा हा कार्यक्रम सुरू होता. त्यानंतर आम्ही ही ओळख करून देताना प्रत्येकाची ओळख कशा पद्धतीने, कोणाचं नाव काय, कधी कशी ओळख आहे ती मी सांगत आहे. पाहताय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तिथे उभा आहे मी आणि ही ओळख सर्वांची करून देताना मी पाहायला भेटते. थोडं कन्फ्यूज होतात नवरा नवरी उभे राहतात दोनदा आणि सर्व लोक बोलतात उभे राहा. तर अशा पद्धतीने इथे मी ओळख करून देतो प्रत्येकाची. नातेवाईक कोण आहे ते आमचे वडील आहेत, ते जय भीम करतात. त्यानंतर आई आहे ती सुद्धा जय भीम करते. त्यानंतर मोठा भाऊ, प्रत्येकाची ओळख करून दिली जाते इथं. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जर आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या व्हिडिओमधून काय वाटतं नक्की करा. तुम्हाला जर हॉल बुकिंग करायचं असेल, तुम्हाला त्या हॉलवरती जायचं असेल तर तुम्ही रबाडला जाऊन, रबाले ईस्टला जाऊन कोणाला विचारलं की विपश्यना केंद्र केंद्र कुठे आहे ऐरोलीचं, तिथंच आपल्याला ते जाऊ शकता नालंदामध्ये. आणि तिथं आपण तुम्ही आरामात जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट सहकार्य करू शकता, तिथं लग्न करू शकता. साध्या पद्धतीने सुद्धा तुम्ही लग्न करू शकता किंवा मोठ्या पद्धतीने तुम्ही लग्न करू शकता, कारण तिथं हॉल मोठा आहे, खूप सारी जागा आहे, बसायला सोय चांगली आहे आणि बौद्धचारीतले जे भंते जे आहेत त्या भंतेंच्या मार्फत लग्न लावलं जातं. तर तिथे चांगल्या पद्धतीची सोय आहे, तर तुम्ही तिथे जाऊन लग्नाचा कार्यक्रम बुकिंग करू शकता. लग्न बुक कारण तिथं जवळजवळ दिवसाला तीन लग्न तरी होतात, तर तिथं जागा खूप मोठी आहे, तर तुम्ही तिथे सहजरित्या जाऊ शकता. आणि तिथे लग्नाची कॅटर्स वगैरे त्यांच्याकडूनच दिलं जातं, फक्त आपल्याला चार्ज द्यावा लागतो त्यांचा, बाकी काही आपल्याला करावं लागत नाही. नवरा नवरी घेऊन जायचं, सर्व सामान घेऊन जायचं, त्यानंतर तिथे ते लग्न लावून देतात. पण जाण्याआधी तिथे प्रथम एक आधार कार्ड दोन्हीही नवरा नवरीचे दोघांचेही लागतात. त्यानंतर ते आपल्याला त्या आधार कार्डच्या माध्यमातून नवरा नवरी एक वय पूर्ण आहे का हे ते व्हेरीफाय करतात, त्यानंतर ते लग्न लावून दिलं. तर अशा प्रकारे इथं हा हॉल होता आणि अशा प्रकारे आम्ही घरी आल्यानंतर ही ओळख करताना तुम्हाला पाहायला भेटते. ही ओळख आहे, ही सर्व घरातल्या नातेवाईकांची ही ओळख आहे, ती तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता. तत्पूर्वी हा जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आता आपला हा व्हिडिओ आपण इथे संपवणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला, लग्न समारंभ कसं वाटलं आणि आमच्या या मुमेंट लग्नाचा हॉल कसा होता, या सर्व कमेंट तुम्ही कमेंटमध्ये करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, अशा प्रकारे झालं माझ्या भावाचं लग्न. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.